Smartshala presents.
नमस्कार. रोज सकाळी मुलांना शाळेत पाठवताना एक चिंता सगळ्यांनाच असते, नाही का? ती म्हणजे शाळेजवळच्या रस्त्यांवरची सुरक्षा. पण विचार करा, यावरचा उपाय जर आपल्या मुलांच्याच हातात दिला तर? हो, हे शक्य आहे. स्मार्ट शाळा घेऊन आलंय एक जबरदस्त उपक्रम, शालेय रस्ता मार्ग सुरक्षा पथक. चला बघूया काय आहे हे नेमकं.
पण पुढे जाण्याआधी एक प्रामाणिक प्रश्न. आपल्या शाळेजवळचे रस्ते मुलांसाठी खरंच सुरक्षित आहेत का? आजकालची वाढती वाहतूक आणि नियमांकडे होणारं दुर्लक्ष बघता याचं उत्तर थोडं चिंताजनकच आहे. आणि याच चिंतेतून या आजच्या विषयाची सुरुवात होते.
बरं, ह्या समस्येवर फक्त बोलून चालणार नाही, तर एक ठोस उपाय हवा. आणि तोच उपाय म्हणजे हा नवोपक्रम, रस्ता सुरक्षा. ही फक्त एक तात्पुरती योजना नाहीये, तर मुलांच्या सुरक्षिततेची जबाबदारी थेट त्यांच्याच खांद्यावर देणारं एक खूप मोठं आणि सकारात्मक पाऊल आहे. तर हे शालेय रस्ता मार्ग सुरक्षा पथक म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शाळेचेच विद्यार्थी वाहतूक पोलिसांच्या भूमिकेत. कल्पना करून बघा, ही एक अशी मोहीम आहे जिथे हेच विद्यार्थी इतर मुलांना, इतकंच काय, मोठ्या माणसांनाही रस्त्यावर सुरक्षित कसं राहायचं हे शिकवतात. आणि याचा उद्देश फक्त अपघात टाळणं नाहीये, तर लहानपणापासूनच मुलांमध्ये शिस्त आणि सामाजिक जबाबदारी रुजवण्याचा आहे. कमाल आहे ना? या पथकाची उद्दिष्ट खूप स्पष्ट आणि महत्वाची आहेत. मुलांना फक्त रस्ता कसा ओलांडायचा हे शिकून थांबत नाहीत, तर त्यांच्यात वाहतुकीच्या नियमांची एक सवयच लावतात, जेणेकरून अपघात टळतील. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही जबाबदारी सांभाळताना त्यांच्यात नेतृत्व आणि स्वयंशिस्तीसारखे गुण आपोआप येतात. म्हणजे एका सुरक्षित पिढीची ही पायाभरणीच आहे. कल्पना तर खूपच छान आहे, पण हे सगळं प्रत्यक्षात कसं उतरतं? म्हणजे या पथकात कोण असतं, ते निवडले कसे जातात आणि त्यांचं नेमकं काम काय असतं? चला, आता हेच सविस्तर जाणून घेऊया. तर या पथकाची रचना म्हणजे उत्तम टीमवर्कचं एक उदाहरण आहे. याची सुरुवात होते साधारणपणे इयत्ता 6वी ते 9वीमधल्या काही निवडक आणि उत्साही विद्यार्थ्यांपासून. त्यांना मार्गदर्शन करायला एक शिक्षक समन्वयक असतात. या सगळ्यावर मुख्याध्यापकांचं लक्ष असतं आणि जेव्हा गरज पडते तेव्हा वाहतूक पोलीस किंवा स्थानिक प्रशासनही मदतीला तयार असतं. म्हणजे बघा, ही एक मजबूत साखळी आहे जिथे प्रत्येकजण आपली भूमिका चोख बजावतो.
आता बघूया यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम. शाळा भरताना आणि सुटताना जेव्हा रस्त्यावर खूप गर्दी असते, तेव्हा हे आपले छोटे शिलेदार रस्त्यावर उतरतात आणि इतर विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडायला मदत करतात. ही फक्त मदत नाही, तर आपल्या मित्रांची काळजी घेण्याची एक मोठी जबाबदारी आहे.
पण त्यांचं काम फक्त एवढ्यावरच थांबत नाही. ते जनजागृतीचे दूतसुद्धा बनतात. हेल्मेट का घालायचा, सीट बेल्ट का लावायचा आणि झेब्रा क्रॉसिंगचा वापर कसा करायचा, यासारख्या गोष्टी ते इतरांना सोप्या भाषेत समजावून सांगतात.
आणि ही गोष्ट ऐकून तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. हे विद्यार्थी फक्त मुलांनाच नाही, तर कधीकधी मोठ्यांनाही वाहतुकीचे नियम समजावून सांगतायत. विचार करा, एक लहान मुलगा एखाद्या गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला सिग्नल पाळायला सांगतोय. यातून किती मोठा सकारात्मक बदल घडू शकतो, नाही का? आपला संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी यांची एनर्जी तर बघण्यासारखी असते. पोस्टर बनवणं, घोषणा देणं आणि प्रभात फेरी काढणं असे सगळे उपक्रम राबवून ते संपूर्ण परिसरात सुरक्षेचा संदेश पोहोचवतात. त्यांचा हा उत्साह खरंच खूप प्रेरणादायी आहे.
इतकंच नाही, तर रस्ता सुरक्षा दिन किंवा सप्ताहासारख्या अधिकृत कार्यक्रमांमध्येही हे विद्यार्थी हिरिरीने भाग घेतात. यामुळे त्यांच्या कामाला एक वेगळी ओळख मिळते आणि या मोहिमेचं महत्त्व सगळ्यांसमोर येतं.
तर मग या सगळ्याचा परिणाम काय होतो? या उपक्रमाचा फायदा फक्त विद्यार्थ्यांना होतो की शाळेलाही काही फायदा होतो? खरं सांगायचं तर याचा परिणाम दुहेरी आहे आणि खूपच सकारात्मक आहे. आणि इथे बघा, किती छान पद्धतीने हे समजावून सांगितलंय. याचे फायदे दोन्ही बाजूनी आहेत. एकीकडे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास येतो, नेतृत्व गुण वाढतात, जबाबदारीची जाणीव होते आणि दुसरीकडे शाळेची सामाजिक बांधिलकी दिसून येते, पालकांना शाळेबद्दल विश्वास वाटतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, शाळेजवळच्या अपघातांना आळा बसतो. म्हणजे बघा, हा असा उपक्रम आहे जिथे सगळ्यांचाच फायदा आहे. यालाच म्हणतात विन विन सिच्युएशन. हा उपक्रम म्हणजे फक्त आजची वाहतुकीची समस्या सोडवणं नाही, तर खरं तर एका सुरक्षित उद्याची पायाभरणी आहे. प्रत्येक शाळेने उचललेलं हे एक छोटंसं पाऊल आपल्या मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी एक खूप मोठी झेप ठरू शकतं. आणि हाच संदेश काही सोप्या पण तितक्याच प्रभावी घोषवाक्यांमधून आपल्यापर्यंत पोहोचतो. पहिला आहे, नियम पाळा, सुरक्षित राहा. किती सोपं आणि सरळ आहे, नाही का? सगळं सार यातच आलंय.
पुढचं घोषवाक्य या विचाराला आणखी एक पाऊल पुढे घेऊन जातं. सुरक्षित रस्ता, उज्ज्वल भविष्य. कारण आज आपण रस्त्यावर जी शिस्त पाळू, त्यावरच आपल्या मुलांचं आणि पर्यायाने आपल्या देशाचं भविष्य अवलंबून आहे.
आणि तिसरं घोषवाक्य प्रत्येकाला वैयक्तिक जबाबदारीची आठवण करून देतं. थोडी काळजी, मोठे संरक्षण. हेल्मेट घालणं किंवा सिग्नलला थांबणं यांसारख्या छोट्या छोट्या गोष्टी किती मोठा धोका टाळू शकतात, हेच यातून आपल्याला कळतं.
तर या सगळ्यामधून आपण काय शिकलो? एक छोटीशी कल्पना जर ती मनापासून आणि योग्य पद्धतीने राबवली, तर एक संपूर्ण सुरक्षित पिढी घडवू शकते. आपल्या शाळेत असा उपक्रम आहे का? नसेल तर यावर नक्की विचार करा, कारण आपल्या मुलांच्या सुरक्षेपेक्षा महत्त्वाचं दुसरं काहीही नाही. चला, मिळून एक सुरक्षित उद्या घडवूया.
तर मग आता वाट कसली बघताय?
तर आजच जिल्हा परिषद शाळा बोडधा येथे प्रवेश घ्या.
2026 साठी प्रवेश सुरू. इयत्ता 1 ते 7वी सेमी इंग्लिश माध्यमासाठी. कारण गुणवत्तेचे लक्षण जिल्हा परिषद शाळेतूनच शिक्षण.